नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्कं चिकन बनवणार आहे. चिकन स्वच्छ धुतलेलं आहे. त्यानंतर मॅरिनेट करायला दही, गरम मसाला, लाल तिखट, हळद, आलं लसणाची पेस्ट, सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अर्धा ते 1 तास बाजूला काढून ठेवणार आहे. एका तासाने पाहिल्यानंतर चिकन असं मस्त मुरलेलं आहे. कढई गरम झालेला आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर मॅरिनेट झालेलं चिकन हे आपण टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित हलवून घेणार आहे. चिकन शिजताना आपण पाण्याचा वापर करणार नाही. चिकन आपण वाफेवरच शिजवून घेणार आहे. चिकनला पुन्हा एकदा आपण हलवून घेणार आहे. त्यानंतर आपण वरतून मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ, आणि पुन्हा हलवून घेऊया.